gadhinglajमध्ये गणेश उत्सव हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा होताना दिसतोय आणि आपण आज पाहू शकतोय 2024 साली स्थापन झालेल्या विघ्नेश्वर तालीम मंडळामार्फत यंदाच्या वर्षी गणराय उत्सव हा साजरा केला जात आहे. 21 ऑगस्ट रोजी या गणरायाचं मोठ्या उत्साहामध्ये वाजत गाजत येथे आगमन करण्यात आलेलं आहे आणि येथे विघ्नेश्वर तालीम मंडळमार्फत या गणरायाचं येथे पूजन करण्यात आलेलं आहे, प्राण प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. जिथे प्राण प्रतिष्ठापना ही करण्यात आलेली आहे त्याच्या अगदी बाजूला 12 इमाम ही मस्जिद आहे. या मस्जिदीमार्फत दरवर्षी मोहरम सण हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. gadhinglajमधील हिंदू मुस्लिम जे बांधव आहेत हे बांधव एकत्रित येऊन हा जो उत्सव आहे, हा जो मोहरम आहे मोठ्या उत्साहात साजरा करतात. आणि यंदाच्या वर्षी आपण पाहिले की हेच हिंदू मुस्लिम जे बांधव आहेत आणि विघ्नेश्वर तालीम मंडळाचे जे युवक आहेत यांनी या गणरायाचं प्राण प्रतिष्ठापना केलेली आहे. नित्यनेमाने गेल्या 8 दिवसापासून आपण पाहतोय पूजा अर्चा ही हिंदू मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीमध्ये होताना दिसते. या मंडळाचे अध्यक्ष जोय मनेर आहेत आपल्यासोबत. विघ्नेश्वर तालीम मंडळामार्फत यंदाचा गणेश उत्सव हा मोठ्या उत्साहात आपण साजरा करताय, नेमका काय उद्देश आहे, काय हेतू ठेवून हा उत्सव साजरा करताय आणि या माध्यमातून समाजाला काय संदेश देण्याचा आपला प्रयत्न आहे?
विघ्नेश्वर तालीम मंडळाची स्थापना 2024 साली करण्यात आली. आमचा मुख्य उद्देश हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक जपणे. इथं आमच्या भागात मोहरम मुस्लिम समाज हिंदू समाज मिळून मोठ्या प्रमाणात करत होते. तसंच गणपती करायचा आम्ही हिंदू मुस्लिम लोक निर्णय घेतला आणि ते आम्ही आता करत आहे. गणेश दर्शन चालू केलेलं आहे, त्यामुळे इथं लोक येतात सगळे. आम्ही मसुदीच्या बाजूला गणपती स्थापना केल्याबद्दल हिंदू मुस्लिम सगळेच लोक आम्हाला कौतुक करतात आमचं, आणि कौतुक केल्यामुळं आम्हाला बी प्रेरणा आल्या पुढच्या वर्षी याच्यापेक्षा चांगलं काय करता येतं आहे हिंदू मुस्लिम मिळून, त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. समाज हिताचे कार्य इथून पुढे करण्याचा आमचा मानस आहे आणि ते आम्ही पुढे करत राहू.
सन 2024 साली विघ्नेश्वर तालीम मंडळाची स्थापना करण्यात आली. आमचं मंडळ स्थापना करायचे मेन उद्दिष्ट होते हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक बनवायचं होतं मंडळाला. कारण आमच्या मंडळात, आमच्या तालीम मंडळात टोटल मुस्लिम बांधव आणि हिंदू मुस्लिम एकत्र असतात आणि सण साजरे करतात. आमच्या 12 इमाम मस्जिदजवळ मुस्लिम समाजाचा मोहरम हा सण खूप मोठा साजरा केला जातो. तसंच आम्हाला पण हिंदू बांधवांना आणि मुस्लिम बांधवांना वाटत होतं की हिंदू सण पण कुठला तरी साजरा झाला पाहिजे. त्यासाठी आम्ही गणपतीची स्थापना केली. त्यानंतर आमचा आगमन सोहळा एकदम थाटामाटात झाला आणि आम्ही हिंदू बांधव मुस्लिम बांधव सर्वांनी त्यात खूप जल्लोषाने आनंदाने स्वागत केलं. महत्त्वाचं म्हणजे इथे हिंदू मुस्लिम कुठल्याच गोष्टी पुढे केल्या नाही जात. सर्व आमचे मुस्लिम बांधवच पुढे कार्यरत असून सगळे गणपतीची सेवापासून बाकी सगळ्या गोष्टी करण्यापर्यंत पुढे पुढे कार्यरत असतात. असंच आमचं समाजसेवा करणं हे जोएब मनेर यांच्या नेतृत्वाखाली विघ्नेश्वर तालीम मंडळ चालवण्यात येत आहे. असेच आम्ही या मंडळाचं नाव पुढे पुढे घेऊन जायचा प्रयत्न करतो.
अगदी मनोभावे ही पूजा अर्चा जे आहे ते हिंदू मुस्लिम जे युवक आहेत हे युवक करताना दिसत आहेत आणि त्यांचा हेतू देखील त्यांचा स्पष्ट आहे. सामाजिक सलोखा राखण्याच्या उद्देशाने या विघ्नेश्वर तालीम मंडळाची स्थापना केली आणि या माध्यमातून सामाजिक विधायक कार्य करून समाजहिताचे कार्य करण्याचा संकल्प हा त्यांचा आहे. जसं मोहरम सण gadhinglajमधील जे मराठा बांधव आणि मुस्लिम बांधव जे आहेत हे एकत्रित येऊन साजरा करतात, त्याच पद्धतीने हा जो सण आहे, गणेशोत्सवचा जो सण आहे, हा मोठ्या धार्मिकतेने साजरा करताना दिसत आहेत. आणि या माध्यमातून जे gadhinglajचं पुरोगामित्व जे आहे हे पुढे नेण्याचा प्रयत्न हे आत्ताचे किंवा ह्या विघ्नेश्वर तालीम मंडळाचे युवक करताना दिसत आहेत. gadhinglajहून live today marathi nitin more.